रंजित नाना जाधव मी राहणार वडगाव पोस्ट बिब्बी तालुका फलटण जिल्हा सातारा मी आज आपल्या फलटण येथून मुंबईला मराठा क्रांती मोर्चा आपल्या जारांगी पाटील साहेब यांच्या मोर्चाच्या निमित्त चाललेलो आहे तरी आंदोलनासाठी चाललेलो आहे तरी मी आता इथून फलटण ते लोणंद लोणंद निरा जेजुरी पुणे आणि पुण्याच्या नंतरनं जुन्या हायवेने जुन्या हायवेने मुंबईकडे जात आहे आणि वाहतुकीचे पूर्ण नियम पाळून हा संपूर्ण प्रवास करणार आहे साधारण आता पुण्यापर्यंत तर आज संध्याकाळपर्यंत पुण्यापर्यंत पोहचायच आहे सायकलिंग आता मी एक दीड वर्ष झालं आमचे दाजे मोहन दत्तात्रय गाडे धर्मादाय आयुक्त जळगावला कार्यरत आहे ते त्यांच्या ते कंटिन्यू सायकल चालव त्यांचे बघून मी हे सुरुवात केला आणि एक वर्ष झाला तर आम्ही हे सायकलिंग करतो पंढरपूर असेल तुमच्या आता पंढरपूरला सायकल वारी होती त्यामध्ये आपल्या फलटणमध्ये शंभर ते दीडशे सायकलिस्ट फलटण वारीसाठी सुद्धा गेलेले होते तिथं आणि आता हे मुंबईला आता सध्याला आमच्यातले बरेचसे काही का मुंबई फलटणचे आहेत कार्यकर्ते त्यांच्या समावेश जाणार आहे महाराष्ट्रातील बांधवांसाठी पर्यावरणाचा एक संदेश आहे आमचा की बाबा न हा प्रदूषण टाळा आणि सायकल चालवा जसं मोदीजी मोदी साहेबांनी जो आता फिट इंडियाचा नारा दिलेला आहे त्याला उद्देशून आम्ही आता फिटनेस का डोस अर्धा घंटा रोज सायकल एवढं आम्ही पाळून हे करतो आणि आंदोलनासाठी आता आम्ही आझाद मैदानावरती कोणत्याही परिस्थितीत कसल्याही परिस्थितीत आम्ही तिथपर्यंत पोहोचणारच आहे मुंबईला पोहोचल्यानंतर काय आम्हाला आरक्षण हा मिळालंच पाहिजे आमच्या मराठी मागच्या वेळेस जी फसवणूक झाली आता ह्यावेळेस होऊ नये आम्हाला हे घेतल्याशिवाय आम्ही तिथून माघारी हलणारच नाही